नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रीय उद्योग खात्री योजना व शासनाच्या योजनांमधून मंजूर झालेल्या विकास कामांना विरोध झाल्याची चर्चा होते. यातून काही शेतकऱ्यांनी उपोषण देखील केले होते. याचीच दखल घेऊन सर्व ग्रामपंचायत सदस्यांची विशेष सभा बोलावण्यात आली होती. या सभेत विकास कामांचा तयार करण्यात आलेला आराखडा आणि मंजूर कामे यावर चर्चा झाली. बहुतांशी सदस्यांना विश्वासात न घेता सर्व काही झाल्याचे स्पष्ट झाले आहे. सत्ताधारी गटासह विरोधी गटातील सदस्यांनी देखील याला पाठबळ दिले आहे. विकास कामाला कोणाचाही विरोध असण्याचं कारण नाही, पण ज्या प्रकारे एकाधिकाराने होणारी मनमानी याला विरोध मात्र असणारच, अशी माहिती कुर्ली ग्रामपंचायत सदस्य अमोल माळी यांनी दिली. ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभा झाल्यानंतर पत्रकारांशी ते बोलत होते. अमोल माळी माळी पुढे म्हणाले, आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विकासात्मक धोरणानुसार कार्य करत आहोत. कुर्ली ग्रामपंचायतीवर भाजपा पुरस्कृत आघाडीची सत्ता आहे, हे देखील तितकेच खरे आहे. पण ग्रामपंचायत कार्यालयात गेल्या काही महिन्यांमध्ये एकाधिकारशाही सुरू झाली आहे. सत्ताधारी असोत किंवा विरोधक, कोणत्याच सदस्यांना विश्वासात न घेता कामकाज केले जात आहे. यामुळेच आपण पंधरावा वित्त आयोग आणि उद्योग खात्री योजनेतून तयार करण्यात आलेल्या कामांना विरोध केला होता. एखाद्या शेती रस्त्यासाठी विरोध न करता एकाधिकारशाहीने घेतलेल्या निर्णयाला आपण विरोध केला होता. यावर सर्वांना विश्वासात घेऊन काम केल्याचा दावा देखील होत होता. पण गुरुवारी बोलवण्यात आलेल्या सभेच्या माध्यमातून यावर प्रकाश पडला आहे. सत्ताधारी व विरोधी गटातील बहुतांशी सदस्यांनी विकास कामांच्या नियोजनात व आराखडा तयार करण्यात विश्वासात घेतले नसल्याची तक्रार दिली आहे तक्रार झाली आहे. बहुतांशी सदस्यांनी मनमानी पद्धतीने तयार करण्यात आलेल्या विकासाला विकास आराखड्याला विरोध केला आहे. येणाऱ्या महिन्यात सर्व सदस्यांची एकत्रित बैठक घेऊन नवा विकास आराखडा तयार करून त्या कामांना गती दिली जाणार आहे, असे सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब पाटील, अमर निकाडे, अश्विनी कांबळे, राजेंद्र पोद्दार, अनिल कांबळे, सुशीला पाटील आदी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
का का सांगू शकत नाही?
मग ह्या आधी यांनी सांगू शकत होते का? ह्या आधी यांनी सांगू शकत होते का? आता यांनी बोलायला या मागच्या वर्षी पण असा आलाय, त्यावेळेला सांगून द्या की त्यांनी त्यावेळेला सांगू शकत होतो मी.
हा, आता सांगू, आता का आता सांगू शकत नाही. हा हा, सांगा की.
असंच आहे. मग पुढचा दहा वेळेला आहे ना, बघा, आम्ही मॅक्झिमम शेतकऱ्यांच्यासाठी
मी एक शेतकरी आहे ना, तुमच्या आंतरफेर काय व्हायला मला काय मतलब नाही, मला
ऐक रे,
असेल तर
फक्त रस्ता झाला पाहिजे.
ऐक ऐक की, ऐक की, ऐक.
आमचा कुठलाही कामाला विरोध नाही ना.
फक्त तुम्ही एक काम करा नाना, हे हे प्रॉब्लेम तुम्ही माझं खास
एक सांगतो.
शंभर टक्के ऐक की अजून, ऐक की.
ऐका ऐका जरा, तुम्हाला दररोज मी नदीला भेटतोय वॉकिंग आलं की तुम्ही तर असा नाना असा असा प्रॉब्लेम आणि हे प्रॉब्लेम आहे, तुम्ही मला बरं का सांगितलं नाही सर?
हा.
तुम्ही सांगाय पाहिजे हो.
नाही, तो तो विषय मी आता सांगणार ना, तो इथं बाहेरच्या बाहेर तो मारला तर मी सांगणार कोण तर बोलत नाही.
अहो मी बोला की बाहेर नाही, अहो आम्ही दररोज नदी दररोज नाना राजकीय नाही, मी देवाला.
कुठल्या तर सूटबुद्धीने राजकीय सूट नाही राजकीय सूट.
मला कुठल्याच पक्षाशी मतलब नाही.
दोन मिनिटं मी काय सांगतोय, शेतकरी हित आहे, शेतकरी हिताप्रमाणे जावा.
मी मराठी बोलतोय, मराठी बोलतोय. पण तुम्ही पण मला म्हणता, नाना तुझे व्हॉट्सअप टाकायला पहिल्या दिवशी आम्ही म्हटले मी आंदोलन करणार आहे, मग तुम्ही म्हणायचं हो.
आम्ही टाकलं काय तुम्हाला त्याचं प्रत्युत्तर दिलं नाही की तू विचारत होता, तो म्हणतो मित्र आहे, तर तू मित्र आहे, तू काय विचारलं नाहीस मला?
नाही नाही, तुम्ही मला नाव हो, मग तू तुम्ही पण सांगा कसं की तू तू ज्या रस्त्यात चाललाय त्या रस्ता चुकीचा आहे, तुम्ही सांगायला नको.
तू मला विचारलं पाहिजेस की काय रे?
तुम्ही सदस्य असा, तुम्ही हे असा.
मागं पण सांगितलं ना तुला, चार वेळा सांगितलं मागं पण.
मागे नाही, हे
तुला तुला सांगतोय, तुझा हा मागा चुकीचा आहे.
अरे देतो की थांब.
नाही नाही, माझा पाठिंबा तुमचा चुकीचा आहे.
रस्ता रोडापाणी बी होत नाही, ते सरकारी काम आहे, मागं पुढे होत असतं इथं.
तुम्ही जर तुम्ही या कसा सरकार नाही, सरकार नव्हा, आमचं तर रस्ता गेलं तर पुढल्या व्यक्तीचं काय, आम्हाला एवढं विचारायचं आहे.
हा?
आणि मी मी आणि सांगतो, माझा रस्ता यावा, हा, मला कुठल्या पक्षात करा, ऐका, मला माझं नोट करा अजून साहेब, नोट करा.
तो त्याबद्दल तुमचा विषय असेल, तुम्ही कुठल्याही प्रकारचं.
माझं कुठल्या पक्षात करा किंवा पिंटू पवार किंवा पिंटू पाटील किंवा अमोल पाटील, ऐका ऐका माझं नोट करा साहेब.
तोपर्यंत अमोलदाल देतो, अमोलदाल देतो, अमोलदाल दे, अमोलदाल दे.
एक नाही, नोट करू नको सर, हे फायनली आहे साहेब. माझा एक शेतकरी नात्यात मला तुमचं अंतरंग सदस्यांचं मला काही मतलब नाही, ते सँक्शन तुमचं किंवा.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.